पाणी सुटलं माझ्या तोंडाला. काशी दादा सपोर्टिंग करता, thank you दादा, thank you thank you supporting. तुम्ही खा गपचूप गपचूप मध्ये एकटे एकटे चंद्रकांत दादा, आणि आमच्या तोंडाला सोडा सोडा पाणी. हां हसा हसा आता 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 हसायला येणार ना तुम्हाला बरोबर. स्वतः स्वतः आलेला आहे. लाईक डन, thank you ताई, thank you. स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये, खूप खूप स्वागत आहे. काशी दादा म्हणता चंद्रकांत दादा नमस्कार. स्वतः स्वतः म्हणतात नमस्कार दादा, नमस्कार ताई, स्वागत आहे लाईव्हमध्ये तुमचं, खूप खूप स्वागत आहे. सपोर्टिंग करतात ताई, thank you ताई. चंद्रकांत दादा म्हणतात हे पण बरोबर आहे ना? हां हे पण बरोबर आहे. Thank you ताई, सपोर्टिंग thank you. स्वतः स्वतः म्हणता नमस्कार काशी दादा, thank you ताई, सपोर्टिंग thank you. मी पुन्हा येईल, मी पुन्हा येईल, मी पुन्हा येईल. काशी दादा म्हणतात नमस्कार ताई. स्वतः स्वतः म्हणतात जेवण झालं का दादा? नाही ताई, अजून जेवण व्हायचं आहे. तुमचं झालं का? चंद्रकांत दादा म्हणतात काशी दादा नमस्कार हो. स्वतः स्वतः ताई सपोर्टिंग करता, thank you ताई, सपोर्टिंग thank you. खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभार सर्वांचे. स्वतः स्वतः म्हणतात हो दादा तुम्ही पुन्हा पुन्हा या आणि आम्हाला सपोर्ट करा. हो हो सर्वांना सपोर्ट करणार मी, काही काळजी करू नका. फक्त प्रॉब्लेम काय होते माहिती आहे का, ब्ल्यू नसल्यामुळे माया माझ्या काहींना कमेंट जात नाही, त्याच्यामुळे प्रॉब्लेम होतात सगळे. जर माझ्याकडे ब्ल्यू असला ना तर मी सर्वांना सपोर्ट करतो. उषाताई आलेला इंगळे दादा नमस्कार, नमस्कार ताई, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. उषाताई स्व स्वतः स्वतः म्हणता नाही दादा जेवण झा नाही झालं. Okay okay. उषाताई म्हणतात लाईक डन केले आहे, thank you ताई, thank you. उषाताई म्हणतात जेवण झालं का दादा? नाही ताई, अजून जेवण व्हायचं आहे आता. स्वतः स्वतः सपोर्टिंग करता, thank you ताई. काशी दादा म्हणता उषाताई नमस्कार. रामादादा म्हणतात मी येणार नाही, मी येणार नाही, कारण येण्याची माझी लायकी नाही. कोण पैसे काढून येईल येईल बाबा, मी देतो ना तुम्हाला रामादादा पैसे. तुमचं गुगल पे फोनपे करा मला, हे ना स्कॅनर द्या मला, मी करतो तुम्हाला गुगल पे फोनपे. उषा म्हणता इंगळे दादा पुन्हा पुन्हा या, पुन्हा या, पुन्हा या. हो पुन्हा पुन्हा येतो मी आता. Thank you ताई supporting, thank you thank you. Chandrakant दादा म्हणता इंगळे दादा पार्टी कधी? हो हा देऊ ना पार्टी, तुम्ही करा एकटे एकटे पार्टी आणि अजून वरून आम्हालाच पार्टी मागा तुम्ही, हे बरोबर नाही बरं का चंद्रकांत दादा. उषाताई म्हणता काशीदादा नमस्कार. स्वतः स्वतः सपोर्टिंग करता, thank you ताई. उषाताई म्हणता चंद्रकांत दादा नमस्कार, thank you ताई सपोर्टिंग. रामादादा म्हणता उषाताई नमस्कार करतो, नमस्कार करतो वाकून. बरं बरं करा करा वाकून करा.
Thank you ताई सपोर्टिंग, thank you. Dilip दादाला प दिदा दिलीप दादा पण आलेले आहे. स्वागत आहे दिलीप दादा लाईव्हमध्ये तुमचं. लाईक डन टन टनाटन भाऊ. धन्यवाद दादा, धन्यवाद. खूप खूप स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. स्वादा स्वतः सपोर्टिंग करता, thank you ताई. उषाताई म्हणता रामादादा नमस्कार. दिलीप दादा म्हणता उषाताई नमस्कार केला बरं का हो. Thank you ताई सपोर्टिंग. चंद्रकांत दादा म्हणता इंगळे दादा असं कुठं असतंय का? हा असंच असतंय, तुम्ही खा एकटे एकटे खाटखूट आणि वरून आम्हाला विचारा पार्टी कधी देणार आहे. उषाताई म्हणता दिलीप दादा नमस्कार. स्वादा स्वताई supporting thank you, thank you ताई सपोर्टिंग thank you. उषाताई म्हणतात ओके दिलीप दादा. दिलीप दादा सपोर्टिंग करता, thank you दादा सपोर्टिंग. उषाताई सपोर्टिंग करता, thank you, thank you ताई, thank thank you thank you supporting, thank you thank you. Chandrakant दादा म्हणता इंगळे दादा हे हे पण बरोबर आहे ना? हां हे पण बरोबर आहे. मी कमेंट वाचतो हे पण बरोबर आहे, तुम्ही कमेंट करता हे पण बरोबर आहे, सर्व तुम्ही लाईव्हला आलेला आहात हे पण बरोबर आहे. Thank you ताई supporting, thank you thank you. उषाताई स्वादा स्वताई supporting, thank you thank you thank you supporting. रामादादा तुम्ही तुम्ही प्रॅक्टिस करा एक भुवई हलवायची, म्हणजे तुम्हाला जमन बरोबर प्रॅ प्रॅक्टिस केलं तर. दिलीप दादा म्हणता आज मी गावरान कोंबडा कापून खाल्ला. हो इंगळे दादा, अरे वा वा, एकच नंबर दिले. मग मग काय वांदाच नाही आता. असं thank you ताई सपोर्टिंग, thank you. Dilip दादा हसताय. <laughs> Thank you ताई supporting, thank you thank you. एक चंद्रकांत दादा म्हणता इंगळे दादा हे काय आपल्याला अजिबात पटलं नाही बा. नाही ना, तुम्हाला पटवून घ्यावं लागेल.